नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येत्या 2-3 दिवसात तुमची ऊर्जा कशी असणार आहे.
हे ओशोचा.
हा डेक, टॅरोचा हा नेहमीचा डेक, आकाशिक कार्ड्स आणि टीलिफची ही कार्ड्स वापरणार आहोत. प्रथम आपण ओशोच्या कार्डद्वारे पाहूयात येत्या 2-3 दिवसात तुमची ऊर्जा काय असणार आहे. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतो. अनुभूती टॅरेटचे जे कोणी व्ह्युअर्स आहेत त्यांच्या जीवनात येत्या 2-3 दिवसात काय ऊर्जा असणार आहे. Past life, maturity ही कार्ड सांगतायत की तुमचा जो काही भूतकाळ होता, जी काही स्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण झाली होती किंवा जी काही माणसं तुमच्या आयुष्यात आली होती, जे काही तुमच्या बाबतीत भूतकाळात घडलं त्या भूतकाळाने तुम्हाला खूप परिपक्व केलेलं आहे अशी तुमची ऊर्जा आहे. येत्या 2-3 दिवसात तुम्ही अधिक परिपक्व व्हाल. तुम्हाला असं जाणवेल की हा भूतकाळ तुमच्याकरिता किती महत्त्वाचा होता. येत्या 2-3 दिवसात तुमची ऊर्जा काय असणार आहे. द सनचं कार्ड आहे आणि इथे मॅच्युरिटीचं कार्ड आलं होतं. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला त्रस्त करत होत्या, ज्या गोष्टी तुम्हाला नकारात्मक करत होत्या, त्याच गोष्टी येत्या 2-3 दिवसात किंवा आत्ताची तुमची अशी स्थिती आहे की त्याच गोष्टी तुम्हाला बरंच काही देत आहेत, बरंच काही शिकवत आहेत. त्या गोष्टी तुमच्याकरिता इतक्या महत्त्वाच्या आता ठरत आहेत की तुम्ही सूर्याच्या ऊर्जेमध्ये येत आहात, इतके सकारात्मक तुम्ही होत आहात. तुम्हाला समजत आहे की कसं आपण आयुष्यात जगायला हवं किंवा काय महत्त्वाचं आहे, काय महत्त्वाचं नाहीये. आणि तुमचं ह्या सगळ्या स्थितीतून, तुम्ही ज्या स्थितीमधून गेलात त्या स्थितीमधून तुमचं शुद्धीकरण सुद्धा झालं. इथे ह्या कार्डमध्ये जसं एक लहान मूल आहे त्याप्रमाणे तुमचा एक नवीन जन्म झालेला आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही. आणि इथे तुम्हाला इथे सूर्यफुलं दिसतायत आणि वर सूर्य सुद्धा आहे. तर हे कार्ड सांगतंय की आता हा नवीन जन्म तुम्ही सकारात्मक दृष्टीने जगू शकता. तुमचे विचार तुम्ही सकारात्मक ठेवू शकता. जर आत्तापर्यंतचं तुमचं आयुष्य खूप नकारात्मक ऊर्जेने भरलेलं होतं, नकारात्मक माणसंही होती आणि तुम्ही स्वतः सुद्धा नकारात्मक होतात. तर नकारात्मक माणसं आजूबाजूला असणं हे काही मोठी गोष्ट नाहीये, ती असतातच. पण आपण सकारात्मक झालेलो आहोत की नाही हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही होत आहात. तुमच्यामध्ये ते परिवर्तन येत आहे, तुमच्या मनातला अंधार दूर होत आहे आणि तुम्ही जोशाने जे काही करायचं आहे तुम्हाला ह्या बालकाप्रमाणे तुम्ही निडरपणे त्या गोष्टी करायला जात आहात, नव्या उत्साहाने नवं काम करायला जात आहात, नवीन काहीतरी करण्याचं लक्ष, ध्येय तुम्ही ठेवलेलं आहे आणि तो उत्साह तुमच्याकडे आहे आणि तुम्हाला ते कुतूहल आहे की हे करून पाहिलं तर काय होईल, असं करून बघूया, अशा वेगवेगळ्या गोष्टी करून पाहणं ह्यासाठी जो वेळ द्यावा लागतो तो तुम्ही देण्याकरिता तयार आहात आणि ह्यातूनच तुमच्याकडे नेतृत्व गुण निर्माण होत आहेत. तुम्ही ज्या स्थितीमधून आता जात आहात किंवा आतापर्यंत ज्या स्थितीमधून तुम्ही गेलात त्या गोष्टींनी तुम्हाला शिकवलं. शिवाय आता ज्या गोष्टी तुम्ही करून पाहत आहात त्या गोष्टी सुद्धा तुम्हाला अनेक अनुभव देत आहेत आणि ह्या सगळ्यातूनच तुम्हाला तुमच्याकडे एक असं पद येणार आहे की जिथे तुम्ही अनेकांना मार्गदर्शन करू शकता, अनेकांना पुढे घेऊन जाऊ शकता, ते नेतृत्व तुम्ही करू शकता, कारण तुम्ही त्या स्थितीमधून गेलेले आहात. एकंदरीत तुम्ही येत्या 2-3 दिवसात खूप सकारात्मक होत आहात. आणि सनचं हे कार्ड हे सुद्धा सांगतंय की तुम्ही जे काही करत आहात, तुमच्या आयुष्यात जी काही स्थिती आहे तर त्यात तुम्हाला यश मिळणार आहे हे नक्की आहे.
तुमची प्रगती होत आहे असं सुद्धा हे सनचं कार्ड सांगतंय. येत्या 2-3 दिवसात तुमची काय ऊर्जा असणार आहे? तुम्ही ह्या स्थितीमधून ह्या स्थितीमध्ये येत आहात, म्हणजे जिथे कुठे तुम्हाला असं अडकल्यासारखं वाटत होतं, तुम्हाला कळत नव्हतं, थोडीशी भ्रमित स्थिती जिथे निर्माण झाली होती तिथे एक नवीन सुरुवात तुमची होत आहे. तुम्ही नवा विचार घेऊन, नवी कल्पना घेऊन काहीतरी शिकत असतानाच काहीतरी नवीन करायला सुद्धा जात आहात. नवा मार्ग आहे त्यामुळे तुम्हाला त्याबद्दल माहिती नाहीये, पण तुमच्याकडे तो उत्साह आहे शिकण्याचा, तो उत्साह आहे काम करण्याचा. त्यामुळे आता तुम्ही ह्या स्थितीमध्ये नाही आहात. तुम्ही स्वतःला ह्या स्थितीमधून मोकळं केलेलं आहे. येत्या 2-3 दिवसात म्हणजे तुमची ही ऊर्जा असणार आहे की तुम्ही नवीन काहीतरी सुरू करणार आहात, नवीन काहीतरी शिकणार आहात आणि तुमची आधीची जी नकारात्मक ऊर्जा होती एखाद्या गोष्टीबद्दल की हे मी नाही करणार किंवा काहीतरी संकुचित विचार होता, तर तिथे तुम्ही व्यापक होत आहात. तुमचा विचार सकारात्मक होत आहे, म्हणजे तुमचा दृष्टिकोन बदलत आहे त्या गोष्टीकडे बघण्याचा. आता आपण आकाशिक कार्ड्सद्वारे पाहूया येत्या 2-3 दिवसात तुमची ऊर्जा काय असणार आहे. येत्या 2-3 दिवसात तुमची ऊर्जा काय असणार आहे. ॲडसम, तुमचे जे देवदूत आहेत ते तुम्हाला सहकार्य करत आहेत, ते तुम्हाला मार्ग दाखवणार आहेत. तुम्ही कदाचित एखाद्या गोष्टीमध्ये आता तुम्ही अनेक गोष्टी करत आहात, अनेक गोष्टी शिकत आहात, तर त्या ह्याच्यात राहाल तर तुम्हाला तुमचे जे देवदूत आहेत ते योग्य मार्गदर्शन करतील की तुला ह्या वाटेने जायचंय, तुला इथे वेळ वाया घालवायचा नाहीये, तर तू हे करायला हवं. असं सहकार्य त्यांच्याकडनं तुम्हाला मिळेल. ते तुम्हाला मार्ग नक्कीच दाखवतील आणि ते तुमच्या सोबत आहेतच, हे इथे कार्डमध्ये दिसतंय. आणि हे कार्ड जे आहे ते 22चं आहे, म्हणजे असं होईल, असं सुद्धा होऊ शकतं की तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीद्वारे तुमच्या देवदूतांचे संदेश नेमके समजू शकाल आणि त्या संदेशांद्वारे तुम्हाला ते मार्गदर्शन करतील.
तुमची अंतर्ज्ञान शक्तीसुद्धा वाढेल, कारण 2-2चं कार्ड आहे. 2ची ऊर्जा ही चंद्राची ऊर्जा आहे आणि अंतर्ज्ञान शक्तीची ऊर्जा आहे आणि ती इथे 2-2ची ऊर्जा आहे, म्हणजे संतुलित तुम्ही राहाल. तुम्हाला नेमकं काय करायचं हे बरोबर कळेल. इथे सुद्धा एंजल आलेले आहे, टेम्परन्सचं कार्ड आहे. तुमचे देवदूत नक्कीच तुमच्या बरोबर आहेत आणि ते नेहमी तुमच्या बरोबर असतात. ते तुम्हाला मार्गदर्शन तर करतायतच, पण आता इथे अशी ऊर्जा आहे की त्या मार्गदर्शनाद्वारे तुम्ही येत्या 2-3 दिवसात काहीतरी नवीन निर्माण करत आहात. जिथे कुठे तुम्हाला हताश निराश व्हायला झालं होतं त्या स्थितीचा तुम्ही योग्य उपयोग करत आहात. त्या स्थितीला एका चांगल्या स्थितीमध्ये आणण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात आणि यात तुम्हाला यश मिळत आहे. जसं म्हटलं की तुम्ही काहीतरी नवीन कल्पना घेऊन करायला जात आहात. सन कार्ड सांगताय की तुम्ही सकारात्मक होत आहात, तर नवीन काहीतरी तुम्ही करणार आहात या 2-3 दिवसात आणि ते खूप सुंदर होईल, त्या कामात तुम्हाला यश मिळेल. आता टी लीफद्वारे पाहूया काय ऊर्जा आहे तुमची. Birth, conception of child or enterprise. जसं म्हटलं की तुमचा हा नवीन जन्म होत आहे. इथे सुद्धा हे कार्ड हेच सांगतंय की व्यवसायाचा जन्म होईल किंवा एखाद्या बाळाचा किंवा तुमचा, म्हणजे आपला जन्म म्हणजे काय की आपण आधी एका प्रकारे विचार करत असतो आणि जेव्हा आपल्या मनातला अंधार दूर होतो, जेव्हा आपल्यामध्ये परिवर्तन येतं, तेव्हा आपला विचार सकारात्मक होतो त्या गोष्टीकडे पाहण्याचा आणि तो बदल आपण स्वीकारतो. तर तसं चांगलं काहीतरी तुमच्या कामात तरी किंवा तुमच्यामध्ये स्वतःमध्ये असा चांगला बदल, चांगलं परिवर्तन तुमच्यामध्ये येणार आहे. माउंटन रोडचं हे कार्ड सांगतंय की you are on the road to success. तुम्हाला यश मिळणार आहे आणि तुम्ही योग्य दिशेने पुढे जात आहात.
Dissatisfaction with life. तर हे यश कशात मिळणार आहे? जिथे कुठे तुमची इच्छा पूर्ण झाली नव्हती, तुम्हाला खूप त्रास झाला होता, तुम्हाला असं वाटलं होतं की आयुष्यात काहीच चांगलं नाहीये, बरंच दुःख तुम्हाला ज्या ठिकाणी मिळालं, जिथे तुमची इच्छा पूर्ण होऊ शकली नाही, तीच इच्छा आता पूर्ण होणार आहे, तुम्हाला यश मिळणार आहे. न्यू होम न्यू ॲटिट्यूड, ब्रूमचं कार्ड म्हणजेच शुद्धीकरण झालंय. असं मी जसं म्हटलं की येत्या 2-3 दिवसात तुमचं शुद्धीकरण होईल. शुद्धीकरण म्हणजे काय की तुम्ही आयदर घरात तरी काहीतरी साफसफाई कराल किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलमधल्या किंवा ज्या गोष्टी तुमच्याकडे अशा आहेत की ज्या आवश्यक नाही आहेत, उगाच त्यांनी जागा घेतली आहे, मग त्या काही कटू आठवणी असतील किंवा तुमच्या मोबाईलमधले काही फाईल्स अशा असतील, काही फोटो असे असतील की विनाकारण जागा घेतायत, तर ते तुम्ही साफसफाई कराल किंवा तुमचे विचार, तुमचा दृष्टिकोन बदलेल, नकारात्मक ऊर्जा तुमची दूर होईल. अशा पद्धतीने तुम्ही काहीतरी स्वतःमध्ये किंवा तुम्ही जिथे राहता त्या ठिकाणी काहीतरी साफसफाई कराल, तुमच्या मनाची किंवा जिथे तुम्ही राहता त्याची किंवा ज्या वस्तू तुम्ही हाताळता त्यांची. यामुळे काय होईल, एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि आपोआपच जे यश तुम्हाला मिळवायचंय, एखादं ध्येय जे तुम्हाला पूर्ण करायचंय, त्यामध्ये या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला नक्कीच मदत करतील आणि तुम्हाला यश मिळवणं जास्त सोपं जाईल. हे होतं तुमचं आजचं रीडिंग.
हे होत.
ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.